हाय गाईस, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. परीक्षेचा ब्लॉग परत सुरुवात झालेली आहे परीक्षेला. आता हे लास्ट पेपर आहे. बैलगाडा शर्यत, मथुर आणि सोन्या, पण कलर वेगळा आहे मथुरचा आणि यांचा. आता जाऊया पेपर सेंटरला. मंजुनाथ कॉलेजला आलेलो, लायब्ररी पुस्तक द्यायचं होतं. काकी बोलते आता आठवतं का तुम्हाला पुस्तक द्यायचं? आणि म्हणलं, अभ्यास करा असतो काकी सकाळी. काकींना काय माहिती आम्ही किती अभ्यास करतो ते. चला जाऊया. काल डोंबिवलीत फंक्शन होता मोठा, का होता ते तुम्हाला पुढे दाखवतो. एकदम भारी जोरात. डोंबिवलीचं नाव आता डोंबिवली घातली याच्यामुळे. डोंबिवलीचं एकच नाव होतं गार्डा सर्कल, त्या गार्डा सर्कलचं नाव पण आता चेंज केलंय. का चेंज केलंय तर दाखवतो. एक दोन सेकंद दाखव, दोन सेकंद. नाव चेंज करण्याचं रिझन छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. तर गार्डा सर्कलचं नाव छत्रपती शिवाजी महाराज चौक केलंय. एक नंबर वाटतंय. पूर्ण इव्हेंट होता काल, भारी वाटलं. काल आलो नाही पण सगळे मित्रांनी लोक गेलेले, स्नॅप आणि टाकत स्टोरी बिरी. भारी वाटतंय बघा समोरून पावर एकदम भारी टॉप. हा ना, कसलं भारी वाटतंय, भारी होणार. इथलं नाव चेंज करण्याचं रिझन आहे महाराज. महाराज जिथे असतील तिथे सगळं काय होऊ शकतं. त्यामुळे डोंबिवली पण आता गाजली आहे या टायमाला. बघू आता जाऊ सेंटरला, कोण आलंय काय करतायत बघूया, कोणाचे किती लागले ते पण बघूया. मॅन तुझं झालं सगळं?
सकाळी मस्त रुद्राचा स्नॅप आलेला, लॅपटॉप ठेवलेला, पुढे पुस्तक, आता आता पेन बिन घेऊन ठेवलेला.
ते फक्त स्नॅप पुरतं असतं.
नाही रे, काय नाही.
यावेळी माझ्याची बॉटल नव्हती, मागच्या वेळी माझं माझ्याची बॉटल स्नॅप काढलेला.
सकाळी सकाळी एवढं काय लागत नाही आपल्याला, फक्त एकच लागतं आपल्याला.
सकाळ सकाळी आता काय नाही, आता बघू कशी सकाळ होते. आता माझी सकाळ होणार आहे, पेपर बघू.
पहिला वेळ झाला तर मागच्या सीझन सारखा.
बघू कसं नियोजन, काय माहिती नाही.
नाही नाही येणार, नाही येणार, पहिला नाही येणार. एवढी ठेवू शकतो आपण, मागच्या सारखं नाही होऊ शकत.
जे होतं ते होतं, आता काय बोलू नाही शकत. तू पैंट क्यों डाला है पर आज? Track pant on best.
कल से कल से track
Track pant पे जमता है रे.
Track pant तू पिछली बार डाल के आया था, इसलिए पास हो गया सब में.
<laughs>
जब से जींस पहन के आ रहा हूँ फेल हो रहा है, इसकी माँ का चेंज करना पड़ेगा.
हाँ, इसलिए ट्रैक पैंट ही डाल के आया कल से फिर से, अभी बस हो गया.
पच्चीस ची काल मजा होती माहितीये का? हॉटेलवर बसलेला समोर समोर.
हाँ, कोणत्या?
झाला थोडाफार झालाय, बाकी बाकी आहे.
कोणता बेंच आलाय?
काय लास्ट बेंच आहे आम्हाला कॉपी आहे मला.
काय सायराजला,
आणलं पण पहिल्या बेंच ना.
सायराजला पहिला बेंच. शमन हुआ गया.
इसका नहीं हुआ है.
चुदी बडी है.
दिनेश सर देखेंगे तो तेरे को ऐसे ही लगा देंगे. दिनेश सर बोले, तुझ्या आईला एवढा तुला शिकवलं, याच्या पर्सनल तुला एवढं तर येत नाही तुला.
हे बघ, आजच पुस्तक संपली. हे बघ, आजच पुस्तक संपली.
वही वही.
वही वही संपली.
काय बोलू आहे कळत नाही पुस्तकला, वही बोलतोय पहिलं पुस्तक. डोकरे आले आता, आता झालंय आपले. चला आता आम्ही पेपर लिहायला जातो, नंतर भेटूया. Bye bye. Paper लिहून तर बाहेर आलोय. दोन तास तर तीन सम सॉल्व करायला दोन तास लागले. त्याच्या पुढे ऑब्जेक्टिव्ह आणि थेरी. थेरी आपण लिहित नाही. एक एक शॉर्ट नोट लिहिली, कशी तरी कशी तरीच लिहिली आहे, कशी तरीच.
हो, आम्ही बहुतेक बघू आता.
ऑब्जेक्टिव्ह आहे शेवटी भेटले. ऑब्जेक्टिव्ह सगळ्यांकडून मागतच असतो आपण. जसे ऑब्जेक्टिव्ह एकाला भेटले की दहा सगळ्यांना आपण पाठवत असतो. अजून कोण आला नाही, आम्ही पहिलेच निघालो. थेरी तर अजून पुढे काही लिहू नाही शकत म्हणून बोललो निघालो. सायराज पण आलाय बाहेर, आता बघूया काय बोलतो तो.
लिहिले दोन थेरी.
लढत ग्राउंडमध्ये नको चालू, इथून बाहेरून चालू. यो अख्ख्या कॉलेजमध्ये तीनच वर्ग.
हा, कॉलेजमध्ये तीनच ब्लॉग बनवतो.
अरे हो, बीकॉम वाल्यांना आता तर सकाळी बीकॉमच आहे ना. दुर्गेश माझ्या बाजूला मला विचारते कोऑपरेटिव्हचं हे सांग फॉर्मॅट कसं आहे. मी म्हणलं, मी डायरेक्ट लिहिलंय अं, याच्या कशासारखं अं, आपलं बॅलेन्स नॉर्मल फायनल अकाउंट सारखं लिहून टाकलं त्याला येत होतं तसं. उत्तम पहिला बेंच शेट येईल रुद्रा मात्र. आधी ते लिहिला पेपर कसा गेला?
सोपा पेपर होता.
आणि मला साडेचार तर तो तीन सम सॉल्व करायला साडेचार वाजले मला.
एक सम सहा करोडला टॅली झाला, दुसरा सम म्युच्युअल फंड.
मी कोऑपरेटिव्ह सोसायटी हेच नाही केला, टॅलीत नाही केला, बाकी दोन केले.
म्युच्युअल फंड कितीला टॅली झाला? म्युच्युअल फंड केला का?
म्युच्युअल फंड हा केलं.
एकशे वीस आणि एकशे चौदा आला ना?
हा हा एकशे वीस एकशे चौदा बरोबर.
हा, सही आहे.
बाकी सगळं.
हे आमच्या कॉ- शाळेची बस.
ही शाळेची बस तुमचे
त्यासाठी थांबते दर.
जावा बसा, गाडी कशाला आणली उगाची. अंकिता
बघा केटी झालं अभ्यास शाबू.
शाबूत
सगळा पेपर लिहून टॅली झाला अकाउंट.
ए शाबूत पावडं शाबूत.
शाबूत केटी नाही नाही शाबूत सगळा पेपर लिहून झाला इकडे बघा, शाबूत पेपर लिहून आला.
काळ्याचं पण बघायला नको.
अरे काय आलाच नाही रे, हसली तू कोणत्यावर आलाय? ब्लॉग चालू झाला.
सिद्धांत काय करत होता यो?
इथे काय तुझ्या सगळ्याला केटी लागणार आहे.
माझे माझ्या पुढे लंपी बैल आलेला.
अरे हा नाटकी करत होता, याला चक्कर आली पावड्या, चक्कर आली.
ए, माझ्या माझ्या पाठी लंपी बैल आलेला लवडे, त्याला इंग्लिश येत नव्हती भेंचोद.
पडले, पडला का चक्कर येऊन?
मला म्हणतो ऑब्जेक्टिव्ह दे, काय झटका देऊ पहिलेच ऑब्जेक्टिव्ह.
अरे तुम्ही कांड केला. अटेंडन्स इथं वरच्या पा- मागच्या पोरं तिथे सही बी मारून ठेवले.
कोणी?
अरे, आम्ही येऊन जेसीबीच्या वाटी लपलेलो मस्त.
हा ना.
धप्पा चुकला संचित माझा.
ए, चक्करण पडला की पडला की उभाच होता.
संचितला पेपरचं टेन्शन आहे.
टेन्शन लय टेन्शन, चक्कर पडलेलं उपटायचं.
हॉस्पिटलला घेऊन जा.
कसा गेला?
लॉगिंग चालू.
हात जोडतो.
चला, आज जाऊया इथे नका.
त्याचे तर त्याचे तर बारा वाजले आहेत.
भाषा टाईट नाही.
लिहिला का ते सांग ना. कायच नाही लिहिला सम. लायब्ररीत कशाला बसायचा मग?
फोडतोय आई
सारखी मागे पडलाय.
अबघ, थम्सअप फोडतोय.
पण तू चक्कर चक्कर कुठे पडला?
डरकी माग किचूत तिकडे काय
मी असं एक चापडच मारली असती, डायरेक्ट उठला होता बरोबर.
सिद्धांत तुझ्यासारखा नाही भडवा. मला केट्या लागल्या पाहिजे चार. सिद्धांत काय आई झवाड्या.
हे वाढत सिद्ध झालं होतं.
काय आला?
फोटो झाला तुला.
हा बसलोय इथे.
दे जरा फावडा, पेपर दे.
वाडो पेपर दे, वाडो पेपर तुझा.
नको नको.
आता आता तुझी गाडी फाकवतो बघ अशी.
माझं ऑब्जेक्टिव्ह चुकलं तरी काय नाही, गणित बरोबर
उद्या पूर्ण पेपर ब्लँक.
चुत्यागिरी करू नका.
बघ बघ बघ, पास्ट मध्ये बघ.
गाडी फाट.
हे स्टार्ट.
बघतोय. ह्याने ह्याने विचार केला आणि फोन घेऊन बसतोय आणि ह्याचाच फोन धरलाय. टाक.
रुमाल अजून चालून काम करेल का? नाही, रुमाल यायचा.
हम्म.
साल्या गाड्या
अरे, फोटो दाखवला तरी होत.
फोटो काढ, बघ, काढ वाला फोटो.
तो मला फोटो दाखव.
गोव्याचा बाबा काय बोलतोय?
ड्रेसवाला.
काय आता काय त्याच्याकडनं बोलून घे पहिले कुठले कुठले काय
लगेच लगेच बघ.
हा, नाही नाही, पहिले थांब, त्याला दाखव.
काय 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 करायचं आहे?
ऑब्जेक्टिव्ह सांग काय.
ऑब्जेक्टिव्ह तू सांग काय काय लिहिले.
पहिलं काय?
हे हे ट्रू फॉल्स एवढे केलेले तेच आहे.
क्रॉस झाली काय?
नाही ते
अपलोड इमेज फायनल.
सांग ना मादर चोद.
अरे बघ ना, तुझं काय पहिलं काय
ट्रू आहे.
पहिलं काय?
बघतो तो पावड्या पण.
बॉल्स.
डाटा दाखव मग मादर चोद.
हा.
हे लवड्या, मम्मी शपथ फॉलचं पावड्या.
नाही, दाखव काय. हा, आम्ही बघितलाय.
हा लिहिले, टिक केले, थांब ना बोलूया.
अरे लवडे, हे लिहिलेले तेच आहे. हे काय मी टिक केले.
बॉल्स.
आई गावली. दुसरं
<laughs> दुसरा पण फॉल्स केलाय हा, मग इथे थ्री फॉल्स आहे.
दुसरं मी ट्रू केलं होतं.
चुकला एक, चुकला एक, बरोबर.
चार
चौथा ट्रू बरं, एक बरोबर आहे.
हा, बरोबर. परत पाचवा फॉल्स चुकला.
आईची गाण आहे.
पोचले.
हा, एक दोन.
सहावा बरोबर, सातवा बरोबर आहे.
हा स- हा, तीन.
आठवा चुकला, नववा चुकला,
आईची गाण, सहावा पण चुकला.
दहावा
दहावा.
चुकला.
चुकला, चुकला, दहावा चुकला,
अकरावा बरोबर आहे.
बारावा पण चुकला.
बारावा ट्रू लिहिलंय.
लावडा इथे क्रॉस दिसतोय मला.
नाही नाही, ट्रू लिहिलंय.
काय
नाही नाही, शपथ ट्रू.
गाडी गाडी दे कोण.
हे थांब, हळू घे.
गाड गाडी फाकली, गाडी फाकली.
हे नको, हे बदल, हे नको. हा, नो लिमिट लिहिलंय, हे बरोबर आहे. ह्याचा दोन पार्टनर दोन.
पार्टनर्स नाही, पार्टनर
आई जाऊ हे लवडे हा फॉर्म अंडर
फर्म अंडर. प्रेफरन्शियल क्रेडिटर्स.
चुकला.
कुठे कुठे?
प्रेफरन्शियल.
यो हेच लिहिलंय, बरोबर.
ए,
काय बोलू, तू नको बोलू पहिले, थांब. काय बोल.
काय लिहिलंय याचं? काय लिहिलंय सहाव्याचं?
याच्या लिस्ट बी नाही ते ए लिहिलंय काय ते.
एक नाही,
बी लिहिलंय, बी लिहिलंय.
हा, बी.
अजून एक आहे, अजून मागे पण आहे.
मागचा फोटो काढा.
अरे लावडा.
चालेल, दहाला बघतोय, राऊंड ऑफ होतोय.
बस झाले. पुढचा सम चुकले तर?
उद्या ऑब्जेक्टिव्ह लिहून येणार, बघू चला. अरे का नाही, वीस पैकी दहा पडले तरी बस आहे. हे पाच मार्क भेटले.
चार मार्क आले तरी चालेल.
स्टार मार्क आला तरी चालेल.
फॉरेन फॉरेन दिलं.
काय?
फॉरेन.
कुठे फॉरेन?
फॉरेन.
काय रे?
हा, बरोबर आहे. दहा झाले हा, दहा झाले.
याचा एक्सचेंज दिले.
आठ, अकरा.
हे बिल्स पेबल दिले.
रॉंग.
काय होता?
Book value.
जाता आहे, बुक व्हॅल्यू आहेत ना माझ्या.
हा हा बरोबर आहे.
बरोबर आहे मग बात.
माकी जाऊ ना.
अकरा झाले.
कायचा बुक व्हॅल्यू दिले, शपथ बुक व्हॅल्यू अमालगमेशन.
नाही, बारा, अकरा झाले, बारा झाले.
ह्याचं काय दिलंय? हे लिहिलंय. नाही नाही, हे नन ऑफ this.
हा,
नाही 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 नाही, चुकीचं आहे.
का?
झालं.
डेबिट होतं.
वीस पैकी बारा.
वीस पैकी बारा, वीस मार्क.
वीस मार्काचे ऑब्जेक्टिव्ह.
हा, चुकला. पाचव्याचा.
सगळं चुकलाच आहे.
हम्म, सहाव्याचा चौतीस पॉईंट.
टोपी ती दाखवली, टोपी.
चुकला, थर्टी टू पॉईंट होत.
आपण चुकला.
झाला, पॅक झाला भोसडा.
हा, बरोबर आहे. सोडली, हा. आठव्याचा.
झालं, केटीचे फॉर्म भरायला घ्या.
चुकला.
किती आले?
थांब ना लावडे, अजून आहेत ना धावा.
मागे जावं लागेल तुला आता.
टाक काय.
लगेच टाक.
तेजस्विनी क्लास लावा, मस्त आहे. हे ब्लॉग मध्ये टाकू नका.
तू का सोडलं? दोन हजार द्यायची बाकी आहेत ना.
फॅमिली इश्यू.
फॅमिली.
पोशालचा पगार अर्धवट आला का?
हा,
काय झालं? सोडलं का पण तू?
बघ आता.
सोडलं का?
अरे जाऊ दे.
एक, दोन, चार, पाच, सहा. सहा ऑब्जेक्टिव्ह फिलिंग the blanks. आता ट्रू ऑर फॉल्स घे काय. हा, ट्रू ऑर फॉल्स काय आहे?
ट्रू.
पहिला ट्रू चुकला.
पहिला चू चुकला.
हा.
पहिला ट्रू बरोबर आहे.
हा, म्हणजे फॉल्स केलेलं.
फॉल्स केलेला मी फॉल्स.
अच्छा, दुसरा.
मला काय फोन करायचा?
मला झाट कोणी काय बोलू नका.
फॉल्स.
अरे खरं आता
बरोबर.
बरोबर.
वाजण्याचे दिवस गेले बाबा.
तिसरा.
फॉल्स.
सकाळपर्यंत डोळे बंद करून सांगतो.
चौथा ट्रू.
चार केले डोळे बंद करून सांगतो, तोंड बंद करून
बरोबर.
पाचवा ट्रू.
ऐक, ऐक.
सहावा फॉल्स.
बरोबर आहे.
फॉर्मॅट बोल रे.
सातवा फॉल्स.
डोळे बंद, फॉर्मॅट कट टू कट दिलं. हा, डोळे बंद करून बोल, तोंड बंद करून.
आठवा ट्रू.
बरोबर आहे.
नंतर बोल, बोल.
बरोबर आहे.
आता जरा आठवत नाही, ते जरा बघायला लागेल हा.
हा, काळे पण तसातलं.
त्याला आन्सर विचारला तर विसरतो.
एवढ्या पण विदू, तू बोलला बघ, ज्याचा फॉर्मॅट बोलून दाखवत होता तुला, तोच फॉर्मॅट आला.
पाच, सहा, सात, अकरा.
पण एवढ्या जे दोन आले ना.
अकरा बरोबर आहेत गौरव. भोसड्यात गेला.
पंधरा पैकी अकरा बरोबर बस झाले.
पंधरा पैकी अकरा बरोबर आहेत.
स्टार मार्क तुम्हाला आहे का?
ह्याचा काय पाच, वीस पैकी बारा.
अरे भाडव्या, तुझ्यापेक्षा जास्त.
वीस पैकी
हा, मग त्याचे पंधरा पैकी अकरा.
वीस पैकी पंधरा पैकी अकरा.
गणिताचा काय? गणित गेली.
एवढ्या पंधरा मार्काचा प्युअर करून आलो,
घेणे तर केली.
गणिताचा पेपर होता का?
एकदम प्युअर.
मग कोणता?
अकाउंटचा पेपर होता.
अकाउंट.
गणित काय गणित, म्हणून ते जुनी क्लास नाही लावला आम्ही लावड्या म्हणून.
कुठल्या शाळेत होता रे?
नाव नको खराब करू शाळेचं.
जाऊ दे.
गावदेवी ना? चरुपमा हायस्कूल.
लाय लाय.
ललित.
महिला समिती, महिला महिला समिती.
हा.
Hindi medium school.
Semi Semi English काय?
Tondwalkar. तेंडुलकर कॉलेज पण आहे, माहिती आहे का तुला?
Tendulkar.
Tendulkar नाही, तोंडवळकर. बारावी पर्यंत आहे. हो.
लाईट जाईल, वायफाय बंद. दीदीचा वायफाय बंद होईल.
डायरेक्ट आता चटई घालतो, नवत पाडायला जातो. चिराग शेखला साडेसातला उठवतो.
अरे आज तुला बैठकीला नाही जायचं का?
म्हणजे तू म्हणजे तू आता धर्म पण बदलला यासाठी.
हे हे आज हे आज तुला बैठकीला जायचं, मग अभ्यास कसा करेल?
ला लाज वाटली पाहिजे तुला. मी घरी जाणार, झोपणार आहे, नऊला बैठकीला जाणार आहे डायरेक्ट.
एवढ्या पावरच खिशात घेऊन बसलेलो, आता पास झालोच पाहिजे.
आमचा टायमिंग निवडलाय वाटतं.
ए, आई होली बघ काय.
ते बघ.
हे आहे का खपल्या आपल्या?
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.